Friends, welcome back to your new vlog. आणि आज मी खूप दिवसांनी व्लॉग बनवत आहे. माझी तब्येत ठीक नव्हती, त्याच्यामुळे ज- जास्तच आजारी पडले होते मी. त्यामुळे <coughs> आता आज आम्ही हॉस्पिटलला आलेलो आहोत आणि आज आमच्या लोणारमध्ये येणार आहे गजानन बाबांची दिंडी येणार आहे, तर आम्ही तिकडे पण दर्शनाला जाणार आहोत. मी तिकडे गेल्यानंतर तिकडचा आपण ब्लॉग बनवेल. आणि आता इथं राघव मस्तपैकी खेळत आहे जे सी बी, तुम्हाला दाखवते मी, म्हणून मी इथे बाहेर बसलेली आहे. बॅक कॅमेरा ऑन करते. हे बघा, राघवने जे सी बी घेतलेली आहे आणि राघव इथे त्याची जे सी बी घेऊन खेळत आहे. पिल्ला, तिकडे खेळ थोडंसं, इकडे खेळ. सोनू, इकडे या थोडंसं, आपल्या गाडीकडे खेळा. चला, गवत काढणं चालू आहे का जेसीबीने राघवचं गवत? बाळा, तिकडे नको जाऊ, जाऊ गवतामध्ये नको जाऊ, इकडे हो, इकडे चल. हां, बस बस. प्लॉटवरती आणि खूप पाऊस पडून गेला, साडेचार वाजले. बघा, हे दुकानं पण लागलेत. आता दिंडी पाच साडेपाचपर्यंत येईल, आल्यावरती आपण बघूया. चलो. पण दिंडी आल्यास हमेशा पाणी पडतच आहे ना पाऊस. हे बघा, दुकानं लागलेला सुरू झालेले आहेत, तरी अजून एवढे नाही लागले यावेळेस, नाहीतर मागच्या वर्षी हा खूप होते. हा, अच्छा, दोन तास. हा, मग येतील हळूहळू आहे ना. जेव्हा जेव्हा दिंडी येते ना, म्हणजे दरवर्षी पाऊस येतोच, तर यावर्षी पण पाऊस आलेला आहे. आणि आता आम्ही प्लॉटवर चाललो होतो, कारण राघवला बसा वाटत नव्हतं घरामध्ये, त्याच्यामुळं चला आता प्लॉटवर थांबूया आपण. आणि आमच्या इथं प्लॉटच्या बाजूलाच मंगल कार्यालय, इथंच दिंडी थांबते गजानन बाबांची दरवर्षी.
ओ बाबा, हमारे प्यारे बाबा.
वाट बघत थांबलेले लोक. हे बघा, हा आमचा प्लॉट आणि इथं पालखी येते गजानन बाबांची. पोलीसच्या गाड्या, खूप लोक जमले. इथं आले आई.
आपण आता कधी काय या बेजार नका हो, आता घरी जा दारी आम्हालाच पळवण.
ह्या इकडे डबा पड ना. काय मोठी गाडी आली थोडी सरशिक बाजूला सारखं.
धनु.
खाली.
तुझ्या हातान घालाय काय?
पाय पडले का माझं बाबा? चला बाबा.
चला, झाले आमचे दर्शन. आता राघव त्याच्या आत्याजवळ दिलं होतं मी. आता बघते ताई इकडे आल्यात का. आमची चुकामुक झालेली आहे, त्याच्यामुळे आता मला माहित नाही ताई कुठे गेले ते. चला पाहते मी ते आहेत का, नाही तर मग वापस जाईल. दिसल्या नाही, मला वाटलं मग गेल्या असतील मग आता ह्यात. वा वा वा, माई माझ्या बाळाला. चला येते मी. हा, सामान ठेवलं. हे बघा, संध्याकाळी आम्ही यात्रेत आलो होतो सामान घेण्यासाठी. एवढा गर्दी आहे आता, साडेनऊ वाजले तरी पण एवढी गर्दी आहे अजून. लोक अजून दर्शनाला जातच आहेत आणि सामान पण घेत आहेत. हे बघा, मी पण थोडंसं सामान घेतलं या पिशवीमध्ये राघवसाठी. मला घरी गेल्याच्या नंतर दाखवते. चला आता आपण जाऊया घरी. चलो, झाली शॉपिंग करून आमची, आता आम्ही घरी जातो. म्हणजे मीच आले होते, राघवला घेऊन आले होते, पण राघव घरी गेलाय, आता मी घरी जात आहे.